वणी खुर्द येथील महिलांचा दिंडोरी पंचायत समितीवर हंडा मोर्चा, गटविकास अधिकारी यांनी पाणी देण्याचे दिले आश्वासन. दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द गावातील महिलांना अनेक दिवसापासून पिण्यासाठी पाणी मिळत नसल्यामुळे वारंवार सांगितले, मात्र आज अचानक महिलांनी दिंडोरी पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढल्याने अधिकारी वर्गाची धावपळ उडाली होती. गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी महिलांना एक दोन दिवसात पाणी आपणास व्यवस्था करून देण्याचे आश्वासन दिले. महिलांनी समाधान व्यक्त केले. तालुक्यातील वणी खुर्द येथील महिलांना अनेक दिवसापासून ग्रामपंचायत पाणी पुरवठा करत नसल्याने महिलांना पिण्याच्या पाण्याची अतिशय गैरसोय होत आहे व बिकट परिस्थिती झाल्याने महिलांना पिण्याचे पाणी आणण्यासाठी रानावनात भटकंती करावी लागत आहे. तसेच स्थानिक प्रशासन उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे येथील चाळीस ते पन्नास महिलांनी दिंडोरी पंचायत समितीसमोर हंडा मोर्चा काढला व गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वणी खुर्द गावातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा, तसेच विविध कामांचा निधी उपलब्ध असतानाही काम अपूर्ण स्वरूपात असल्याने त्याबाबतीत सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच गावासाठी स्वतंत्र वीज कनेक्शन घेऊन बोरवेल चालू करण्यात यावे, गावात सार्वजनिक शौचालय बांधण्यात यावे, रस्त्याचे कामे सुरू करण्यात यावी, तसेच अंगणवाडी बांधकाम सुरू करण्यात यावे, विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात यावा अशा अनेक समस्यांचे निवेदन गटविकास अधिकारी यांना देण्यात आले. प्रसंगी दिंडोरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी महिलांची समस्या जाणून घेतली आणि सांगितले की वणी खुर्द गावात नवीन पाणी पुरवठा योजना सुरू आहे, परंतु गावात नवीन विहिरीला पाणी नाही. तसेच गावात बोरवेल आहे, परंतु महावितरण कंपनीचे बिल ग्रामपंचायतकडून थकले असल्यामुळे वीज सप्लाय कट करण्यात आला, त्यामुळे तुम्हाला पाणी पुरवठा होत नाही. तरी पण एक दोन दिवसात महावितरण कंपनीच्या अधिकारी वर्गाशी चर्चा करून थोडीफार रक्कम भरून गावासाठी पाणी पुरवणा पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन देतो, असे गटविकास अधिकारी म्हणाले. तसेच आजच मी तुमच्या गावात येऊन गावाची परिस्थिती काय आहे हे बघतो, असे आश्वासन गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी महिलांना दिले. यावेळी गौतमी पगारे, कला चव्हाण, भारती गोंडे, शीला शेवरे, पूना गगोडे, सोनुबाई गायकवाड, सुनीता जाधव, लीलाबाई गावित, मंदाबाई शेवरे, कमल शेवरे, इंदुबाई धुळे, सुशाबाई गावित, लता शेवरे, संगीता शेवरे, विमल धुळे, जिजाबाई गोंडे, रसिका गोंडे, सोनुबाई चारोस्कर, ताई गुंबाडे आदी महिला मोर्चाला उपस्थित होत्या. MAHARASHTRA NEWS ninety नाईनसाठी पत्रकार सुनील घुमरे.